जित्यापणीच प्रेम सखे तू मरणानंतर देशील का? विचारा एकदा, उत्तराला तर शंभर टक्के मरा. तुम्ही सुद्धा विचारा, जित्यापणीच प्रेम सख्या तू मरणानंतर देशील का? घरासमोरून जाता तिरडी अंगणात तरी येशील का? पोरी मला पुन्हा विचारू नको, बापाचं काळीज माझ्यासाठी का जळतं? बाप मेला हे फक्त तुझ्यामुळे साऱ्या गावाला कळतं. घे शपथ आज, जित्यापणीच मी माझ्या बापाला कधीच नाही मारणार. लाडाची लेक लाखात एक, हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराच्या पोरा तू सुद्धा लाडाचं योग लाखात योग, हवं ते कर. जगात भरपूर काही करण्यासारखं आहे, परंतु कुणाच्या तरी प्रेमात पडायच्या अगोदर एकदा तुझ्या आई वडिलाचा विचार कर. पोरीनो, जीवन दिलं देवानं एकदा, नका घालू असं व्यर्थ. प्रेम आणि आवड याच्यामधला समजून घ्या तुम्ही अर्थ. आता तुम्ही पोरीनो जो करताय ती आवड आहे. प्रेम फक्त तुमच्यावरती तुमचे आई वडील करतात, मनापासून करतात. आणि ज्यावेळी वाईट वाटतं, एखादी मुलगी एखाद्या पोरासाठी मी म्हणायला जाते मी जीव देणार आहे. पोरानो तुम्ही सुद्धा आजकाल तुम्ही आयुष्याला आई बापाला एकटेच आहात आणि काय करता? एखादी पोरगी नाही म्हणली, एखादी पोरगी रागानं बोलली, बोलायची बंद झाली, चालला सुसाईड करायला, मरायचं आहे, शंभर टक्के मरा, मी तुम्हाला अडवणार नाही, कारण तुमच्या मेल्यानं मला काही फरक पडणार नाही. परंतु मरायच्या अगोदर एकदा पोरांनो, एकदा त्या पोराला, तुम्ही सुद्धा पोरांनो त्या पोरीला फक्त एकदा विचारा. मी तुम्हाला काय सांगतोय बघा, आता तुम्ही जे करता ते प्रेम आहे का आवड आहे? आवड माणसाची बदलत असते, लक्षात ठेवा. हे तुम्ही ठरवायचं आहे ते प्रेम आहे का आवड आहे. मी तुम्हाला प्रेमाचा अर्थ सांगणार आहे. जर तुम्ही एखाद्या मुलीसाठी मरणार असाल, तुमचं आयुष्य बर्बाद करणार असाल, एवढी संधी, पुस्तकं, शाळा, अभ्यास सोडून त्या मार्गाला लागणार असाल, तुम्ही सुद्धा मुलीनो ते सोडून जर त्या मार्गाला लागणार असाल, तुमच्या मनामध्ये मरायचा विचार आला, एकदा फक्त त्या पोराला विचारायचं आहे. काय विचारायचं आहे? जित्यापणीच प्रेम सखे तू मरणानंतर देशील का? विचारा एकदा, उत्तराला तर शंभर टक्के मरा. तुम्ही सुद्धा विचारा, जित्यापणीच प्रेम सख्या तू मरणानंतर देशील का? घरासमोरून जाता तिरडी अंगणात तरी येशील का? नाही म्हणाल बाबा, मिली की विषय संपला हो. एखादं पोरग तुम्ही पोरीसाठी आत्महत्या करता, त्यानंतर पोरगीला लपवून ठेवलं जातं, कारण नाव बदनाम होईल, बाजूला काढलं जातं, तुमच्या घरात कोणी येत नाही. तुमच्या मरण्यानं फरक पडतो तुमच्या फक्त आई वडिलांना लक्षात ठेवा. ह्या वयामध्ये असं होतं पोरीनो, कुणीतरी तुमचं कर्तुक कौतुक करतं आणि लगेच तुम्ही त्याच्यामध्ये अडकून बसता. ते प्रेम नाही, आवड आहे, लक्षात ठेवा. एकदा तिला विचारा, नैनांच्या या करून वाती किती जागिल्या मी गराती. बघा, प्रेमात पडलं की असं होतं, रात रातभर जागायचं चालू होतं. लिहिली कवने लिहिल्या कविता, शायऱ्या त्या मोजू किती. प्रेमात पडल्यावर माणूस कवी पण होतो डायरेक्ट लगेच. इकडनं चार वळी ढापायच्या, इकडनं चार वळी ढापायच्या, तिला पाठवायच्या, नाहीतर लगेच स्टेटस ठेवायचं. कुठलं ते, तेरे वास्ते पलक से मैं चांद लाऊंगा, सोला सतरा सितारे संग बांध लाऊंगा. ते बाप बघतोय स्टेटस त्याचा, त्याला म्हणतोय वैरणीचा एक बिंडा घेऊन ये. शेतानं अर्धा मकाची कणसान लगेच डिलेट मारतय. वैरणीचा बिंडा घेऊन यायला येत नाही त्याला. आणि ते तुमच्यासाठी स्टेटस ठेवतंय, तेरे वास्ते पलक से चांद लावूंगा. आधी सांगितलं असतं एवढं करोड रुपये खर्च करायची का गरज. वास्तवामध्ये जगायला शिका, लक्षात ठेवा. ते लगेच चारोळी पाठवतोय तुला, काय म्हणताय, चारोळी विचित्र स्टेटस असतात. फक्त तू आणि मी, काय फक्त तू आणि मी मध्ये वाराही नसावा. तिथं काय व्हेंटिलेटर घेऊन जाणार आहेस का तू? वास्तव बघा, ते एक उपमा असतात, तुम्हाला ते खरे वाटेल, या वयात सगळं ते खरं वाटतं. काय म्हणताय, फक्त तू आणि मी मध्ये वाराही नसावा, तुझ्या केसांच्या बटामध्ये मला घ्यायचा आहे विसावा. ते पण येडी होत्या, हे पण येडं होतंय, लगीन होतंय. मग तीन एक आठवडा गेला, दोन आठवडा गेला, ती म्हणते तेवढ्या बटा आता खाली कर. तेव्हा त्याला कळतंय ते बटा नव्हत्या, ती सहा सहा महिना आंघोळ करत नव्हती, जटा झालेल्या होत्या. परत काय पर्याय नसतोय, झालं की झालं, त्याला ती बटा वाटत असते. परत म्हणताय कसा, तुझा जडला मला सखे छंद, तुझे बोलणे ते मंद, चालणे ते मंद, सगळे मंद, तुझा पसरला माझ्या याच्यावरती गंध. काय बी म्हणतंय, ती पण येडी होत्या, ही पण येडं होतंय. व्हॉट्सअप फेसबुकवरची मैत्री असत्या, डायरेक्ट लग्न चालू होतंय. ज्यावेळी लग्न झालं पंधरा दिवसानं कळतंय, बोलणं बी मंद आहे, चालणं मंद आहे, बुद्धीनं बी ती मंदच आहे. वास्तवाचं पोरीनं भान ठेवा पोरानं, तुम्ही सुद्धा. हे वय खूप महत्वाचं आहे, याच्यामध्ये ज्याने काही काही केलं म्हणून तुम्हाला सांगतो पोरीनं, जर तुम्हाला काही करायचं असेल, मी तुम्हाला इमोशनल जास्त करणार नाही, कारण म्हणून तुम्हाला मध्ये जर हसवणं भाग पडलं मला, इकडे बिचारा सगळ्यात रडायला लागला, माझं ऐकायचं कोण, सर म्हणते भास्कर बाबा तुझं कौतुक. तर लक्षात ठेवा, हे सत्य परिस्थिती आहे, वास्तवाचं भान ठेवा. आणि जर तुम्हाला काही करायचंच असेल, लक्षात ठेवा, तुमचं नशीब चांगलं आहे. आमचा काळ सुद्धा सांगतो, वीस वर्षापूर्वी मुलींना सातवीच्या पुढे शिक्षण देत नव्हते, सातवी झाली की लगेच तिचं लग्न करून टाकायचे. आमच्या वर्गातल्या मुली पुढे शाळेला पाठवत नव्हते. लक्षात ठेवा, तुमचं नशीब चांगलं आहे, तुम्ही तुम्हाला शिक्षणाला पाठवतात, तुमच्यावरती पालक विश्वास ठेवतात, त्या विश्वासाचा गैरफायदा घेऊ नका. आणि जर तुम्हाला करायचं असेल तर लक्षात ठेवा, नारी नारी म्हणून वंदिते तुला ग दुनिया सारी, चल उठ पोरी दाखव आता काय असं ते नारी. नारी नारी म्हणून वंदिते तुला ग दुनिया सारी, चल उठ पोरी दाखव आता काय असते नारी. नारी होती झाशी राणीची, तीच गाथा इंदिराजीची, आठव वीर त्या अहिल्याजीची आणि सरस्वती सावित्रीची. करुणी सर्व परंतु या नारीचे बर पंखात ताकद सारी. नारी नारी म्हणून वंदिते तुला ग दुनिया सारी. चल उठ पोरी दाखव आता काय असते नारी, काय असते नारी.